नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही जाफराबादी जातीच्या ज्या दावणीच्या म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत आणि ज्या काही कमी किमतीच्या आहेत 60-70 हजार रेंजच्या म्हशी, म्हैसाना गावरान, तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
जोड़ा बिका ये करो.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण साजिदभाईच्या दावणीवर बसलेलो आहे.
ये सुबह बोनी का माल है,
हे बघा, आत्ता चालू बोनी वगैरे झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणार आहे.
2.5 लाख रुपए का जोड़ा दिया.
2.5 लाख रुपये का जोडा दे दिया. बरोबर बरोबर. गॅरंटी कशी रहते अपनी तरफ से?
सब दूध के उसको 5-5 लीटर की बोली पे दिया, कच्चे दूध की भैंसा.
ऐसा आहे क्या?
हाँ,
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर साजिदभाईच्या दावणीला नक्की या.
नंबर ले ले.
बरोबर, बोलो तुम्हाला नंबर.
नंबर अपना है 9723517601, 9723517601.
हमेशा पैसे मिलते अपने पास?
हमेशा 12 महीना अपनी दामन चालू रहती, तेजी मंदी सब जगह माल मिलता है. जंगल का तलाजा जंगल का माल आता है, एक नंबर माल है काका.
बरोबर बरोबर, चालेल चालेल. तर चला मग मित्रांनो, आता तुम्हाला लाईव्ह व्यवहार वगैरे दाखवणार आहोत. बघा मित्रांनो, आता तुम्हाला आपण दावणीच्या म्हशी दाखवतोय जुना मार्केटमधून. ही साजिद भाईची दावण आहे.
साजिद भाई
बघा,
पावले वाली भैंस बेचा
कितना दूध है साजिद भाई इसका?
12 है 10 की बोली.
12 है, 10 की बोली.
ये चीक वाली है, अच्छा दूध है.
ये चीक वाली. बरोबर. तर ये बच्चा मरेल क्या?
ये बच्चा मर गया पाड़ी का, बच्चा मरेला तो बच्चा मरेली भेजेंगे, गाड़ी में बच्चा मर गया.
बरोबर बरोबर, गाड़ी में बच्चा मर गया.
ये 10, इसको 9-10 लीटर दूध है.
इसको 9 से 10 लीटर दूध है. तर बघा मित्रांनो,
ये चीक वाली पाड़ी, ये चीक वाली पाड़ी है, 10 लीटर की बोली.
ये 10 लीटर की बोली,
इसको भी कच्चा दूध है, 10 लीटर की बोली. पाड़ी ये देखो दूसरा पेट है, सोने जैसा माल है,
इसको भी कच्चा है. बरोबर बरोबर, सोने जैसा माल. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, सर्व जाफराबादी जातीच्या म्हशी आहे, मोठ्या मोठ्या.
प्योर तलाजा जंगल का माल है.
तलाजा जंगल,
ये देखो चीक वाली 11 लीटर दूध चालू है.
11 लीटर दूध चालू आहे. बघा मित्रांनो, म्हशी बघा,
ये देखो 4 दांत बच्चा पाड़ी,
4 दात बच्चा, एक इसमें 14 लीटर एक नंबर वाली में.
इसमें 14 लीटर दूध चालू है, 14 लीटर चालू है.
क्या क्या कीमत की बेचते थे अपने पास?
ये 1.5 लाख से लेके लाख तक.
लाख से ऊपर.
हाँ.
तर बघा मित्रांनो, 1 लाखापासून सुरुवात आहे. हे बघा,
व्हिडिओ काय
तर बघा मित्रांनो, 1 लाखापासून इथं म्हशींना सुरुवात आहे. दावणीच्या म्हशी, जी म्हैस आता यांच्याकडे 12 लिटर देत असेल तर ती तुम्हाला 10 लिटरची बोली वगैरे देणार आहे. हे बघा, क्वालिटी बघू शकता म्हशींची, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी. हे बघा, हिला 14 लिटर दूध चालू आहे. त्यांची नेहमीची दावण आहे, कोणत्याही वार येऊ शकता. सहसा तुम्ही मंगळवार नाहीतर सोमवार संध्याकाळी जरी आले तरी तुम्हाला इथं म्हशी वगैरे मिळणार आहेत. हे बघा, तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही.
मैंने 2.70 बोला था, 2.5 लाख बोला, सबको निकाल दिया. सिर्फ तेरी बॉलिंग करने के तेरा चेहरा देख के दूसरे को 2.30 की दिया तो झूठा मारना है.
हे बघा,
शादी भाई की जबान एक ही बात के खातिर 1000 के वास्ते भैंस नहीं देता।
हे बघा, क्वालिटी बघा, सर्व म्हशींना 10 लिटरच्या पुढचं दूध आहे. हे बघा,
गलत नहीं बोला पाड़िया पेट भर के 6-6 लीटर दूध देंगे ईमानदारी से।
हे बघा.
भैंसा एक बार नजर मारते भैंसा दोनों खोल के
लाओ काळू भाई दे दो बोलो.
आता इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे. जर लाईव्ह व्यवहार झाला तर तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार सुद्धा दाखवणार आहोत. हे बघा, या म्हशींचा व्यवहार चालू आहे, या जोड्याचा.
पाड़िया तो सोने जैसी पाड़िया है भाई,
हे बघा, या जोड्याचा व्यवहार चालू आहे.
नहीं मेरे भाई नहीं।
दे रे अभी दे दे रे अभी
7000 को मत देख, साजिद भाई की भैंसा देख और गारंटी का माल देख। मेरे को इतनी गारंटी 7000 में रोएगा, किधर भी नहीं रोया ना तो साजिद भाई मत बोलना 7000 के वास्ते पूरी पूरी साल।
ये देख किती
हाँ बोल कितने की? 20 की नहीं देंगे।
दे रे, रोक पाय दे रे.
नहीं नहीं भैया तू जल्दी रहता नहीं भैया नहीं। और तू 5000 को रोएगा काका, तू पछताएगा, मैं नहीं पछताऊंगा।
दे.
मेरे के पास तो माल है, किधर भी बिकेगा। नहीं नहीं बांधे कालू भाई बांधे, तेरे को 5000 की कीमत है। नहीं अप्पा नहीं अप्पा नहीं नहीं अप्पा नहीं अप्पा अप्पा नहीं।
किती मागितले हो?
घर का पैसा, घर का पैसा
किती मागितले?
खुला मत कर, खुला तू पछताएगा। मेरी बात, 10 लीटर दूध नहीं दिया नहीं, इसने 9 लीटर कच्चा दूध नहीं दिया तो दोनों भैंसा रविवार को परत तेरा पूरा पैसा परत दूंगा, इतना पैसा पूरा परत दूंगा, ये भाड़े के साथ दूंगा, इतनी पावर से गारंटी भाड़े के साथ दूंगा।
तर बघा मित्रांनो, 1,10,000च्या भावाने मागितलेले
5000 को मत देख, माल को देख, सिर्फ इंसान की जबान को देख।
बाबा राणा तुम्ही नोट दकड काहीच वाढवत नाही, दकड ए पकड ये ले, ये 11 के भाव की मैं साथ नाटक मत कर, दे दे, कुछ मत बोल बाबा, कुछ नहीं बोल रहा समोर वाला.
भैया कीमत
दिले मित्रांनो म्हशी 1,11,000च्या भावाने दोघी म्हशी दिलेल्या आहे. हे बघा, लाईव्ह व्यवहार तुम्हाला आपण दाखवलेला आहे. 10 लिटरच्या दोघा टायमाच्या 10 लिटरच्या म्हशी आहेत त्या. हे बघा, लाईव्ह व्यवहार इथं झालेला आहे 1,11,000च्या भावाने. तर तुम्हालाही म्हशी खरेदीला यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. दावणीच्या म्हशी हे बघा, डायरेक्ट गाडीच्या म्हशी आलेल्या असतात या गुजरातून.
तिकडे जाऊ दे, मध्ये पिळून घे.
तर बघा मित्रांनो, आता आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या म्हशी म्हणजे कमी 70,000, 75,000, 80,000, काही काही 60,000 अशा रेंजच्या आता तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतोय. आता या ज्या म्हशी ज्यांचा बजेट 70-80 हजारचा आहे त्यासाठी आपण हा व्हिडिओ खास करून बनवतोय. कितने भैंसे वसीम भाई आज अपने पास?
आज अपने पास में 10 भैंस है.
10 भैंसे.
हाँ, हर मंगलवार को यहाँ भैंस मिलेगी.
हर मंगल को भैंस रहती है अपने पास? बरोबर. आज कितने कम वाले भैंस अपने पास आज?
अभी अपने पास में कम से कम आखिरी 60,000 तक के भैंस है.
60,000 तक की है.
हाँ, 65, 70, 80, 85, ये रेंज की भैंस है.
बरोबर. हाँ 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 हाँ, ये रेंज की भैंस अपने पास कभी भी मिल जाएगी.
मिल जाएगी, मिल जाएगी.
और दूध कितना देती है अपने पास की भैंस?
दूध 10 लीटर के ऊपर देंगी, 5-5 किलो के ऊपर दूध देंगी.
5-5 लीटर देती है. बरोबर बरोबर. अभी ये गाभन है क्या?
गाभन है सब. ये तीन दो तीन जनी हुई है दो.
ये क्या
हाँ, ये तीन जनी हुई है दो.
3 जने लेते? हाँ हाँ, बरोबर.
बाकी सब
तर बघा मित्रांनो, इकडचे जे आहेत त्या जनलेल्या दोन तीन आणि इकडचे जे आहेत म्हशी सर्व तोलावरच्या तयारीच्या आहेत. बघा, आता ही सुद्धा बघा. हे बघा. उठाव ना तुम्ही. बघा मित्रांनो, इकडे बघा, हे तोलावरचे आहे. आता इकडे जी आहे ही आहे जनलेली. हे बघा, गाभण आहे का?
ये गाभण है.
गाभण आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, इकडचे या जनलेले आहेत. हा, ही एक गाभण आहे. हे बघा. कितना दिन बाकी है भैया अभी इसको?
उसको 8 दिन बाकी है।
क्या बोलने की क्या प्राइस क्या है इसकी?
प्राइस इसके 95,000.
95,000 है. कैसे देते भैया दूध?
दूध देंगे 14 किलो, 7-7 किलो अच्छे.
7-7 लीटर देगी दोनों एक टाइम का. <clears throat> बरोबर. हमेशा पैसे रहती क्या भैया अपने पास? हमेशा पैसे रहती, दूध वाली पैसे मिल जाएगी.
हमेशा बैठे रहे, दूध वाली भैंसे रहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता इकडची जी आहे ही आहे जनलेली. हे बघा, हा या तुम्हाला आपण खास करून ज्यांचा बजेट 60, 70, 80 हजारपर्यंतचा आहे, तर त्या शेतकऱ्यांपर्यंत, त्या शेतकऱ्यांसाठी आपण हा व्हिडिओ दाखवतोय. हे बघा, ही जनलेली, ही जनलेली म्हैस.
बच्चा सोडा नाही, दूध काढा भाऊ.
क्या किंमत है?
आओ ना इधर आ.
देने की बता रे, माल देख के बोलना. 10 रुपया कशी घेतो?
काय म्हणू?
90,000 मग.
म्हणू दे म्हणाला का?
मग आपण कशी घेतो?
तर बघा मित्रांनो, या म्हशीची किंमत जी आहे ही <clears throat> 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. हे बघा, जनलेली. कितना दूध चालू है भाई अभी?
4-4 किलो उसको.
4-4 किलो आहे.
पक्का.
बरोबर.
उसको 10 किलो है जाफराबाद.
तर बघा मित्रांनो, हिला 10 लिटर चालू आहे. जाफर आहे, जाफराबादीमध्ये थोडी. हे बघा, हिला 10 लिटर आहे. हे बघा, हे तोलावरची, ही एक तोलावरची, ही एक तोलावरची. यांचा बजेट 60, 70, 80 हजार आहे, या त्यांच्यासाठी आपण म्हशी दाखवतोय. हे बघा.